असंच बाळ आनंदी असण्याचं एक सिक्रेट तुम्हाला सांगू का? खरं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण ते खरंच एक सिक्रेट आहे जे मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायला आवडेल. तर त्याआधी बनवूयात आपण ही आजच्या बाळाच्या जेवणासाठीची रेसिपी. तर दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यानंतर दोन खजूर उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून दिल्यात, भिजत घातल्या. त्यानंतर तोपर्यंत आपण काय करायचं, इथे गव्हाचं पीठ कढईमध्ये छान भाजून घ्यायचं, थोडंसं भाजायचं जोपर्यंत त्याला असा सुगंध येत नाही तोपर्यंत आणि त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत. असा जेव्हा कलर बदलायला लागतो तोपर्यंत आपल्याला त्याला भाजायचंय. मग खजूरचे साल काढून, बिया काढून आपल्याला खजूर सोलून झाल्यानंतर तिला पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करायचं. खजूरची पूर्णपणे प्युरी तयार करायची आणि ती प्युरी ह्या गव्हाच्या पिठामध्ये ओतून द्यायची आणि एकदम व्यवस्थितरित्या त्याला असं उकळी येऊपर्यंत मिक्स करत राहायचं. आणि जेव्हा अशा प्रकारे घट्ट होतं, उकळी येते, तेव्हा थंड झाल्यानंतर बाळाला फीड करायचं. तर चला येऊयात पुन्हा त्याच टॉपिकवरती जे मी तुम्हाला सिक्रेट सांगणार होते बाळ असं आनंदी राहण्याचं. म्हणजे आई आनंदी म्हणजे बाळ आनंदी. या गोष्टीवर विचार करा आणि मला नक्की सांगा मी सांगितलेलं बरोबर आहे की नाही ते. तर अशाच रेसिपीसाठी Manushri Diaries या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत बाय.